नमस्कार, Sangita's Kitchen आज आपण कोथिंबीरीचे पराठे रेसिपी बघूया. कोथिंबीरचे पराठे करण्यासाठी इथं आपण एक वाटी स्वच्छ चिरून धुवून कोथिंबीर घेतलेली आहे. शेंगदाण्यांचा कूट घेतलाय थोडासा, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, हिरवी मिरचीची पेस्ट 1 चमचा, एक पूर्ण टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, गव्हाचं पीठ 2 चमचे, डाळीचं पीठ 4 चमचे आणि आपल्याला पाहिजे तसं बाजरीचं पीठ ॲड करायचं. मीठ, जिरे, हिंग, हळद आणि लाल मिरची, मिरची पावडर, जिऱ्याची पूड पण आपण याच्यात 1 चमचा टाकणार आणि चवीनुसार मीठ. प्रथम आपण इथं कोथिंबीर परातमध्ये काढून घेऊ. स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर आपण 4 चमचे डाळीचं पीठ टाकून घेऊ, 2 चमचे गव्हाचं पीठ, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरचीची पेस्ट 1 चमचा, जिरे टाकून घेऊ आपण इथं, थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल मिरची, कारण आपण याच्यात हिरवी मिरचीची पेस्ट पण घेतलेली आहे. 1 चमचा धने जिऱ्याची पूड, 2 ते 3 चमचे शेंगदाण्यांचा कूट करून घ्यायचा. शेंगदाणा कूट थोडासा जाड जाड जरी असला तरी खूप छान लागतो. आणि एक पूर्ण अख्खा तांबटा मिक्सरला बारीक पेस्ट बनवून घ्यायची त्याची. याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ, आणि आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात बाजरीचं पीठ टाकून चांगलं याचा गोळा बनवून घ्यायचा. चांगलं मळून घेऊया आपण हे. या ठिकाणी आपलं आता हे चांगलं पीठ मळून झालेलं आहे. याच्या आपण आता पराठे बनवून घेऊ. इथं आपण आता एक प्लॅस्टिक पेपर घेतलेला आहे प्लॅस्टिकचा, त्याला थोडंसं तेल लावून घेऊ आणि पाण्याला हात लावून थोडंसं पराठ्याचा गोळा इथं घ्यायचा.
हात घ्यायचा आहे, कारण मग आपल्याला पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही. आता साईडने थोडंसं तेल लावून घ्यायचं. आणि मंद गॅसवरती चांगला चांगला खरपूस पराठा भाजून घ्यायचा कोथिंबीरीचा. अशा प्रकारे इथं आता आपला एक पहिला पराठा तयार झालेला आहे. साईडने पण थोडंसं तेल सोडून घेऊ आपण याला.
बरं, ते याचं ना बँकेत पण झालं बरं का ॲडमिशन.
अशा प्रकारे आपला पहिला पराठा तयार. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे पण पराठे तयार करून घेऊ. असाच पाण्याचा हात लावून लावून आपल्याला पराठा पिशवीवरती बनवून घ्यायचा आणि अलगद पिशवी अशी पराठा असा हातावर घेऊन पिशवी काढून घ्यायची आणि तव्यावरती टाकायचा. आणि वरतून साईडने असं थोडंसं तेल सोडायचं, खरपूस भाजून घ्यायचा मंद आचेवरती.
हो, येईन आता कंपनीच आहे.
अशा प्रकारे आता आपले इथं कोथिंबीरचे पराठे तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.